आम्ही सगळ्या राज्ञी आज तुमच्यासमोर समाजातील एक दुर्लक्षित घटक, ज्याला कायद्याने मान्यता दिलेली आहे पण समाजाने अजून दिलेली नाही, त्या घटकाची व्यथा तुमच्यासमोर मांडणार आहोत. त्यांचं फक्त एकच मागणं आहे, माणसाने माणसाशी माणसासम वागणे. पण हे साधं मागणं सुद्धा त्यांचा समाज पूर्ण करू शकत नाही. ही व्यथा आज तुमच्यासमोर आम्ही सर्व राज्ञी सादर करणार आहोत मंगळागौरच्या माध्यमातून. चला तर मग व्हा तयार. हेच ते स्पेशल सरप्राईज, माझी मैत्रीण दुर्गा.
हेच बघायचं राहिलं होतं आता. हे खेळणार आपल्यासोबत.
काय ग राजर्षी, तुला कळत नाही का? काय ग, तू बोलवलंस हिला?
अगं असू द्या ग, चला खेळूया आपण.
अगं जाऊ दे,
तुला काय
ए, ए, आता हे सगळं थांबवा. ए, प्लीज थांबवा. आपण देवीची पूजा करून घेऊ. चल ग दुर्गा, तू पण ये पूजेला.
ऐका ना, घागर फुटून झाली, आता होळी खेळूया का?
ए चला जाऊया दर्या किनारी.
हो हो.
ए, आता काय खेळूया ग?
आता आपण लाटाबाई लाटा खेळूया.
एक खोटं बोलू बाई, दोन खोटं बोलू, दोन खोटं बोलू बाई, तीन खोटं बोलू. बारा चौकी वाडा, दारात गाडी घोडा, घोड्याला खायला पुरण पोळी, बाई रुपेरी तोडा. आडबाई आडोनी आडाच पाणी काढोनी, कळशी भरते सोन्याची सून थोरा मोठ्याची. पैलमा पैलमा गणेश देवा, माझा खेळ मांडला, करीन तुझी सेवा, करीन तुझी सेवा, मला हवा परतार, चंद्रमोळी चोपडीत माझा संसार.
सख्यानो, मजा आली ना खेळून? चला मग आटुष्मान खेळू.
काय बाई हिचं नाटक आहे? का गं अशा वागता? तुम्हाला काही माणुसकी आहे की नाही? चल ग दुर्गा, नको लक्ष देऊस.
अगं जाऊ देत ग राजश्री, मला याची सवयच झाली आहे. तुझ्या हट्टासाठी मी इथे आली होती. या माझ्या हातातल्या भंडाऱ्याप्रमाणे तुझा आणि इथे आलेल्या संपूर्ण सवाष्णींचा संसार सोन्याहून पिवळा होऊ दे असा आशीर्वाद द्यायला आली होती. माझ्यामुळे तुमच्या शुभकार्यात विघ्न नको. मी आल्या पावली परतते.
बरं झालं बाई गेली एकदाची.
अगं तिची साडी किती सुंदर आहे.
ए आणि ज्वेलरी. ए, अगं, अगं, पण बाबा, मी तर दमले बाबा.
अगं इतक्यातच जमलं, अजून करवंटी झुमा खेळायचंय ना. अरे अरे फुगड्या तर राहिल्या, चला मग आता फुगड्या खेळूया.
अगं पण आता कोणत्या फुगड्या खेळायच्या?
आई, मी जाते, मला कंटाळा आला. अगं थांब ना थोडा वेळ.